आज अ, माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत इलेक्ट्रिक वाहनांच्या विषयी आम्ही जनजागृती करत असताना आज आम्ही आळसंद ग्रामपंचायत कार्यालयासमोर जनजागृतीचे उपक्रम चालू होते. खरं तर आमच्या गावचे अ, युवक स्टार न्यूज मराठीचे संपादक यांनी खरं तर आम्ही बघितलं की ते स्वतः इलेक्ट्रिक गाडीवरून अ, प्रवास करतात. कारण का आम्ही नेहमी जनजागृतीचे उपक्रम करत असतो. खरं तर पत्रकारांनी, अशा कर्तव्यदक्ष पत्रकारांनी देखील एवढं चांगलं आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी खरं तर इलेक्ट्रिक वाहन वापरतात, त्याबद्दल मी त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. तसेच गावामध्ये अनेक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी गावामध्ये इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशनची निर्मिती आम्ही केलेली आहे. खरं तर आळसंद ग्रामपंचायत ही खानापूर तालुक्यातील सगळ्यात पहिली ग्रामपंचायत आहे की सोलरवरती आहे. तुम्ही बघत असाल वरती ग्रामपंचायतचे सोलर आहे आणि सोलरचीच लाईट ह्या इलेक्ट्रिक स्टेशनला आम्ही दिले. गावामध्ये इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंग करण्यासाठी आणि प्रबोधन का- त्यांना एक प्रोत्साहन मिळावं की गावामध्ये इलेक्ट्रिक वाहनं वाढली पाहिजेत, ते जेणेकरून अं, पेट्रोलच्या गाडीमुळे होणारा वातावरणीय बदल असेल, वातावरणीय प- प्रदूषण असेल, ते कुठेतरी थांबवण्यासाठी आज इलेक्ट्रिक गाडीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आम्ही मा- माझी वसुंधरा टीम यांच्या वतीने करीत आहोत.